ज्याला जीवन आहे त्याला मरण देखील आहे. हाच निसर्गाचा नियम आहे जो सर्वांसाठी सारखा आहे. आपले शरीर हे नश्वर आहे. ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू अंत देखील होतो. यातून कोणीही वाचू शकत नाही. अगदी शंभर दीडशे वर्ष जगणारे लोक देखील आपल्या जगात आहेत, पण तरी देखील ते काही अमरत्व घेऊन आलेले नाहीत. त्यांना कधी ना कधी त्यांचे प्राण त्यागावे लागणारच. पण कोणाचा मृत्यू कधी होणार हे आपल्यापैकी कोणालाच ठाऊक नाही. असे म्हणतात की मृत्यूपूर्वी यमराज आपल्याला काही संकेत देतात. यमराज आणि त्यांचा भक्त अमृत यांच्या एका प्राचीन कथेनुसार कुठल्याही व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी यमराज त्या व्यक्तीला चार संकेत देतात, ज्यातून आपण याचा अंदाज बांधू शकतो की आपला शेवट आता जवळ आला आहे, ज्यामुळे ती व्यक्ती जगाचा निरोप घेण्याआधी त्याची अपूर्ण कामे पूर्ण करू शकेल. यासंबंधी एक प्राचीन कथा खूप प्रचलित आहे, ती तेवढीच रंजक देखील आहे. प्राचीन काळी यमुना नदीच्या काठावर अमृत नावाची एक व्यक्ती राहायची. त्याला त्याचा मृत्यूचे अतिशय भय वाटायचे, म्हणून त्याने मृत्युदेवता यमाची दिवसरात्र पूजा करण्यास सुरुवात केली. एके दिवशी यमराज अमृताच्या तपस्येला बघून प्रसन्न झाले. यमराज अमृतसमोर प्रकट झाले आणि त्याला म्हणाले की मी तुझ्या तपश्चर्येमुळे अतिशय प्रसन्न झालो आहे, त्यामुळे तू मला हवे ते वरदान मागू शकतोस. स्वयं मृत्यूचे देवता यम यांना आपल्यासमोर बघून अमृत आश्चर्यचकित झाला. त्याच्या तपस्येला प्रसन्न होऊन यमदेवाने त्याला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा अमृत उत्तरला की मला अमरत्वाचे वरदान हवे आहे. त्याची हे मागणे ऐकून यमराजाने त्याला समजावले की या जगात ज्याने कोणी जन्म घेतला आहे त्याचा मृत्यू हा अटळ आहे. कोणीही प्राणी आपल्या मृत्यूपासून वाचू शकत नाही. अमरत्वाचे वरदान यमराजाकडून न मिळाल्यानंतर अमृतने यमराजाला विचारले की जर मृत्यू कोणीही टाळू शकत नाही तर जेव्हा माझा मृत्यू जवळ असेल तेव्हा मला त्याबाबत माहिती किंवा काही संकेत मिळेल का, जेणेकरून मी माझ्या कुटुंबासाठी तशी सोय करू शकेन. त्याची ही मागणी ऐकून यमराजाने त्याला त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना देण्याचे वरदान दिले. त्या बदल्यात यमराजाने त्याच्याकडून एक वचन घेतले की जेव्हा केव्हा त्याला त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना मिळेल तेव्हा तो या जगाचा निरोप घेण्याच्या तयारीत राहील. पण काही दिवसांनी अमृत यमाला दिलेले वचन विसरला. त्याने यमाची पूजा आराधना करणे देखील सोडले. तो पूर्णपणे विलासी जीवनात रमून गेला. आता तर त्याने त्याच्या मृत्यूची चिंता करणे देखील सोडले. त्याला वाटले की जेव्हा त्याचे मरण जवळ येईल तेव्हा यमराज त्याला त्याची पूर्वसूचना देईलच, म्हणून तो कशाचीही पर्वा न करता आयुष्य आरामात आपले जीवन जगू लागला. काही काळाने अमृतचे केस पांढरे व्हायला लागले, त्याची प्रकृती बिघडायला लागली, त्याचे सर्व दात पडले, त्याला डोळ्यांनी कमी दिसायला लागले. अमृत यमराजाच्या संकेताची वाट बघत होता, पण त्याला कुठलाही संकेत मिळाला नाही. याचप्रमाणे आणखी काही वर्षे उलटली. आता तर अमृतचे आरोग्य एवढे खालावले होते की तो पलंगावरून उठू देखील शकत नव्हता. त्याचे शरीर पूर्णपणे निष्क्रिय झाले होते. पण तरी यमराजने त्याला मृत्यूबाबत कुठलाही संकेत न पाठवल्याबद्दल धन्यवाद केला.
त्याला वाटले की यमराजाने अजून त्याला कुठलाही संदेश पाठवला नाही, म्हणजे त्याला सध्या मृत्यूची काहीही भीती नाही. एके दिवशी अमृतच्या घरी स्वयं यमराज प्रकट झाले. त्यांना बघून अमृत आश्चर्यचकित झाला. त्यांना बघून अमृतने संपूर्ण घरात मृत्यूपूर्वी पाठवले गेलेले यमराजाचे संदेशपत्र शोधले. त्याला असले कुठल्याही प्रकारचे पत्र सापडले नाही. तर त्याने यमराजावर कपट केल्याचा, त्याला धोका दिल्याचा आरोप केला. अमृतच्या या आरोपावर यमराजाने अतिशय नम्रतेने उत्तर दिले. ते म्हणाले की मी तुला चार संकेत दिले. तुझे केस पांढरे होणे हा पहिला संकेत होता. तुझे दात पडणे हा दुसरा संकेत होता. तिसरा संकेत मी तेव्हा पाठवला होता जेव्हा तुझ्या डोळ्यांनी तुला कमी दिसायला लागले होते. चौथा संकेत तो होता जेव्हा तुझ्या शरीरातील अवयव निष्क्रिय होत चालले होते. पण तुझ्या विलासी जीवनात तू एवढा रमला होता की तू त्या संकेताकडे लक्ष दिले नाही. या कथेनुसार कुठल्याही व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी यमराज त्याला चार संकेत पाठवतात. पहिला संकेत केस पांढरे होणे, दुसरा संकेत दात पडणे, तिसरा संकेत डोळ्यांनी कमी दिसू लागणे, चौथा संकेत शरीराचे अवयव निष्क्रिय होणे. माणूस जसा जसा वृद्धत्वाकडे वाटचाल करू लागतो तशा हळूहळू दिसणाऱ्या या खुणा आहेत. यामागे जीवशास्त्रीय कारणे आहेत. यमराजाने संकेत दिले असे या कथेत सांगितले असले तरी विज्ञानाच्या दृष्टीने या खुणा दिसणे स्वाभाविक आहे. याची मुळे जीवशास्त्रात आहे. म्हणजे हे वेगळे सांगायला नको की यमराजाने संकेत दिले नाही तरी मृत्यूपूर्वी म्हणजे वृद्धत्व आल्यानंतर या खुणा दिसू लागतात. आपला मृत्यू जवळ आला आहे हे सांगण्यासाठी यमराज असावेतच आणि त्यांनी संकेत द्यावेतच याची गरज नाही. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.